A consciousness coach. मी तुम्हाला फक्त प्रेरित करत आहे. मी डॉक्टर आहे. हे शरीर काय आहे, कसं फंक्शन करतं, कसं कार्य करतं, कसं काम करतं हे मला माहित आहे. पण या शरीराच्या पलीकडे जाऊन तुमचं मन आहे आणि शरीर आणि मनाने तुमचं व्यक्तित्व निर्माण होत आहे. आपल्या गुरु परंपरेचं हे ध्येय आहे, चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. जर आपल्याला मजबूत भिंत बांधायची असेल तर त्या भिंतीची एक एक वीट मजबूत असली पाहिजे. आणि अशा मजबूत मजबूत राष्ट्र निर्मितीसाठी या राष्ट्राचं प्रत्येक युनिट म्हणजे आपण सर्व एक एक युनिट कसं असलं पाहिजे, एक एक व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, महान असलं पाहिजे. आणि असं महान कर्तृत्व घडवण्याची कार्यशाळा म्हणजे ही आपली गुरु परंपरा. या चैतन्याच्या मार्गावर आपण सतत अभ्यास बनत बनत बन जाय. चोरी करू नका, खोटं बोलू नका, कोणाचा अंतरात्मा दुखवू नका, बिडी तंबाखू खाऊ नका, सिगरेट पिऊ नका, त्याच्याने तुमच्या शरीराचं नुकसान होतं. मनाने कुणाच्या आत्म्याला दुखवू नका, त्याच्याने मनामध्ये निगेटिव्हिटी तयार होते. आणि जेव्हा आपण या 7 वर्षाच्या काळात ही ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करू तेव्हा मी सांगतो इथूनच महान कर्तृत्व उदयास आल्याशिवाय राहणार नाही. असं महान कर्तृत्व निर्माण होऊन कर्तृत्ववान राष्ट्र निर्मितीचं स्वप्न आपण पाहत आहोत. पण हे स्वप्न आपल्या पूर्वजांनीही बघितली. साने गुरुजींनी म्हणून ठेवलं, बल सागर भारत हो हो विश्वात शोभुनी राहो. पण अजूनही दुर्दैवाने खेदाने सांगावं असं वाटतं की अजूनही माझा भारत देश विश्वात शोभेल अशी आपली वर्तणूक नाही. बघा आजूबाजूला किती घाण दिसते. तुम्ही फक्त इथून खेडपर्यंत जाऊन बघा, त्या भीमासारख्या पवित्र नदीचं किती पोल्युशन केलेलं आहे, किती प्लास्टिकचे कागद टाकलेले आहेत, किती त्याच्यात ती वन्य ती जलवनस्पती उगवलेली आहे. अरे लाज वाटली पाहिजे आपल्याला की आपण फक्त पोल्युशन करत आहोत, पोल्युशन करत आहोत आणि या पोल्युशनच्या या स्वच्छतेसाठी आपण काहीही योगदान देत नाही. मी म्हणतो निदान कमीत कमी घरात तरी कचरा करू नका आणि घरातला कचरा जर असेल त्याचं व्यवस्थापन नीट करा, कारण तो कचरा जरी तुम्ही तुमच्या बाहेर टाकला, तुमच्या घरातून बाहेर टाकला तरी आहे तर तो माझ्या भारत देशातच ना.
आणि म्हणून जसं तुम्ही तुमचं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतात, तसा हा माझा देश स्वच्छ ठेवण्यासाठी काहीतरी योगदान देणार की नाही? काल एक चांगली BMW गाडी होती. BMW गाडी चौकात, मी गाडीकडे पाहत होतो. सध्या गाडीचे डोक्यात विचार आहेत, त्याच्यामुळे BMW नसेल, I think Audi Q3 होती. मी गाडीकडे बघत होतो आणि माझी गाडी त्या गाडीच्या पॅरलल मागे होती. मला वाटलं मस्त गाडी यार, या गाडीचा पण विचार करायला पाहिजे. माझ्या मनात विचार चालू होते, पेट्रोल असेल का डिझेल असेल का EV तर नाही दिसत होती, कारण आपला नंबर प्लेट वरून कळून जातं. त्या गाडीचा काच खाली झाला, सिग्नल पडलेलाच होता, काच खाली झाला आणि जसं एखाद्या सापाने पिचकन पिचकारी मारावी विषाची, तशी त्या त्या ड्रायव्हर सीटवर बसलेल्या व्यक्तीने गरळ ओकली. बघा, त्याची ती लाल पिचकारी पानाची बघून मनाला वाईट वाटलं की का त्याच्या ऑडीमध्ये का नाही थुंकला हा, त्याच्या गाडीमध्ये का नाही थुंकला हा. जसं त्या सिग्नलची घाण आता तिथून जर तिथं झेब्रा क्रॉसिंग असेल, त्याच्यावरून जर लोक जाणार असतील तर त्या पानाने थुंकलेल्या लाल पिचकारीवर त्यांचे पाय पडणार की नाही पडणार. पण एवढी सजगता या व्यक्तीमध्ये नाही, याचा मला खेद वाटला, याचं मला वाईट वाटलं. दुर्दैवाने सिग्नल रेडचा ग्रीन झाला, तो त्याच्या रस्त्यावर निघून गेला, मी माझ्या रस्त्यावर निघून गेलो. पण विचार करत राहिलो की अरे याच्यात ट्रान्सफॉर्मेशन कधी होणार. मी तुम्हाला सांगतो, तो ऑडीमध्ये फिरत असेल, त्याच्या प्रारब्धानुसार नशिबाने त्याला ऑडी मिळाली असेल किंवा कदाचित तो त्या ऑडीचा ड्रायव्हर असेल, व्हॉटएव्हर. पण तुम्हाला सांगतो, जर कोरोना आता हा दुसरा व्हायरस आला ना, त्याच्यात याचा नंबर 100% लागणार, याचा नंबर 100% लागणार. का? कारण जो साधक आहे, ज्याचं व्यक्तित्व कर्तृत्ववान आहे, तो सजग असेल त्याच्या स्वतःप्रती आणि असा मूर्खपणा तो निश्चित करणार नाही. तर आपण सर्वांनी मनाशी खुणगाठ बाळगली पाहिजे की जसं मी माझ्या घरात स्वच्छ राहतो, तसं माझा हा प्लॅनेट, माझी पृथ्वी, माझा हा भारत देश स्वच्छ ठेवण्यासाठी मी काय करू शकतो, नद्यांच्या स्वच्छतेसाठी मी काय करू शकतो, माझ्या गावाच्या स्वच्छतेसाठी मी काय करू शकतो. अरे निदान कमीत कमी गावात गुखडी तरी करू नका. एवढं जरी केलं तरी लय झालं, खूप झालं, खूप झालं.
जेवढं आपल्याकडनं आपण आपल्या खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि हे स्वच्छता अभियान आपण राबवलं पाहिजे. गाडगे बाबांनी हे अभियान राबवलं. का गरज पडली असेल त्यांनी? त्यावेळेस पटकी, प्लेग, मरियाई असे वेगवेगळे आजार होते आणि त्या आजाराच्या त्यांना माहिती होतं की अरे अस्वच्छतेमुळे आजार पसरतात आणि त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान राबवलं. आज खरोखर आपल्याला तेच अभियान राबवण्याची आवश्यकता वाटते. बघा तुम्ही चाकांमध्ये फिरून बघा, चौका चौकात तुम्हाला काय दिसतील? उकिरडे दिसतील. अरे लाज वाटली पाहिजे आपल्याला, खरंच लाज वाटली पाहिजे की आपण याच्यासाठी काहीच करत नाहीत. कुणीतरी तरी पुढाकार घेतला पाहिजे, कुणीतरी तरी ह्या जशी घरात स्वच्छता ठेवतो तशा आपल्या गावात स्वच्छता ठेवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या गावातले रस्ते निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. रस्त्यावरचे खड्डे दूर झाले पाहिजेत. त्या खड्ड्यांमुळे धूळ उडते, त्या धुळीमुळे लोकांना रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स येतात. माझी ओपीडी वाढते, माझ्याकडे पेशंट्स येतात रेस्पिरेटरी डिसीज आणि किती अलर्जीचे पेशंट्स आहेत. ही अलर्जीचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर आपल्याला हे पोल्युशनवर विजय मिळवण्यासाठी काहीतरी तरी प्रयत्न केलाच पाहिजे. आणि म्हणून माझं सर्वांना आवाहन आहे की जो जो ज्याच्या त्याच्या प्रयत्नाने जसा जसा प्रयत्न करू शकेल तसा त्याने प्रयत्न केला पाहिजे. स्वतःला स्वच्छ ठेवण्याचा, स्वतःला स्वच्छ साधनेने ठेवता येतं, तुमच्या मनाला स्वच्छ सत्संगाने आणि आध्यात्मिक ज्ञानाने ठेवता येतं. हे ज्ञान ग्रहण करून आपण हे विश्वची माझे घर ही संकल्पना हृदयात अंतःकरणात ठेवून या गावाच्या, या शहराच्या, या देशाच्या, या जगाच्या स्वच्छतेसाठी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. धन्यवाद.